राज्यातलं सरकार लुटेर आणि डाकू आहे. राज्यातलं सरकार लुटेर आणि डाकू आहे असं आम्ही अनेकदा बोललो आहे. जो कोणी आमदाराचं ऐकत नसेल, मग I P S अधिकारी किंवा कोणी असेल, त्याची तात्काळ बदली करा. पोलिसावर भयानक दबाव कधी नव्हे ते आता आपण बघत आहोत. पोलिसांनी कोणतेही काम करू नये अशा पद्धतीचं दबाव तंत्र गृहमंत्री, मुख्यमंत्री यांच्याकडून पोलिसांवर दबाव आहे. लोकशाही फुले यांच्या विचाराला एड्याचं सरकार संपवण्याचं काम करत आहेत. अशा सरकारला तात्काळ बरखास्त करायला पाहिजे. सत्तेच्या गरमीचा हा प्रत्यय आहे. आम्ही स्वच्छ आणि रामराज्य चालवतो म्हणतात, पण आता या घटनेवरून जनाची नव्हे तर मनाची लाज बाळगायला हवी. महाराष्ट्रात गुंड राज्य या सरकारने राबवले आहे. प्रकाश आंबेडकर महाविकास आघाडीत आहेत. कालची बैठक महाविकास आघाडीची बैठक होती. एका राज्याच्या मुख्यमंत्र्याला अटक होते. आम्ही कोणाला बळजबरी करू शकत नाही. शेवटचं बजेट होतं. नरेंद्र मोदी सरकारला पुढं बजेट पुढचं बजेट ठेवायला राहू देणार नाही. महायुतीमध्ये काय चाललं आहे हे गणपत गायकवाड यांच्याकडून दिसून आले. महाविकास आघाडीत काहीच अडचण नाही. आम्ही अठ्ठेचाळीस ला जागा लढून जिंकू.
आम्ही अनेकदा सांगितले की राज्यातलं सरकार लुटेर लुटेरं आहे, डाकू आहे आणि यांना जनतेचे पैसे लुटणं आणि खोट्या जाहिराती करून लोकांना फसवणं आणि त्या आधारावर सत्तेची गरमी ही अनेकदा आम्ही बोललो आणि त्याचा प्रत्यय हा एक आमदार नाही, मुंबईमध्ये तो सदा सरवणकरांनी गोळ्या चालवल्या, त्याचा रिपोर्ट आपण पाहिला त्या काळामध्ये तो तोही तसाच पोलिसांवर भयानक दबाव कधी नव्हे महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी आपण पाहतो आहे. जो यांच्या आमदारांचं ऐकलं नाही मग तो I P S अधिकारी, वरिष्ठ अधिकारी असेल त्याची तातडीने बदली करा. कायद्याने कुठल्याही पोलिसांनी काम करू नये अशा पद्धतीचं दबावतंत्र महाराष्ट्राच्या गृहमंत्रालया मंत्र्याकडून आहे, मुख्यमंत्र्याकडून आहे, दुसरे उपमुख्यमंत्री आहे त्यांच्याकडून आहे आणि त्याच्यामुळे पोलिसांमध्येच दहशत आहे. कायदा सुव्यवस्थेचे तीन तेरा वाजलेले आहेत आणि अशा या सरकारला तातडीने बरखास्त केलं पाहिजे. महाराष्ट्राच्या पुरोगामी व्यवस्थेला, शाहू फुले आंबेडकर विचारसरणीला भाजप प्रणित हे येड्याचं सरकार संपवते आहे. आणि आपल्याला माहीत असेल की मीरा भाईंदरमध्ये त्या ठिकाणी मुस्लिमांची घरं पाडण्यात आली. कुठलंही कारण नसताना त्या ठिकाणी मुस्लिमांना त्रास देणं आणि आम्हीच हिंदूचे पाईक आहोत असं दाखवणं या लोकांचा मानस राहिलेला आहे. आपण पाहिलं की त्या दिवशी एक आमदार, त्याचा त्या मतदारसंघाशी काही संबंध नाही, मोटरसायकल घेऊन त्या ठिकाणी जातो आहे आणि जेव्हा त्यांना चॅनलने विचारलं त्यावेळेस सांगतोय की माझा बॉस सागर बंगल्यामध्ये बसलेला आहे. म्हणजे ही जी सत्तेची गरमी आहे या सत्तेच्या गरमीचा हा प्रत्यय आहे. आता हे भाजप लोकांना सांगतं की आम्ही फार स्वच्छ प्रशासन चालवतो, रामराज्य चालवतो असं सांगणारे हे भाजप आता या गणपत गायकवाडाच्या प्रकरणामध्ये काय करते त्याच्याकडे आमचं आता लक्ष लागलेलं आहे. नाहीतर यांचा हा बुरखा हा फाडला गेलेला आहे हे त्याच्यातून आपल्याला पाहायला मिळतं आहे. आणि म्हणून आम्ही या सगळ्या व्यवस्थेच्या बद्दलची तीव्र निंदा करतो आणि याचा निषेध करतो. आणि या सरकारला थोडंसंही जनाची नसेल तर मनाची असेल तर यांनी राजीनामा द्यावा या सरकारनी आणि सत्तेच्या बाहेर जावं, ही भूमिका काँग्रेस पक्षाची आहे. मी तुम्हाला सांगितलं, अनेक घटनेचा उल्लेख केला. सदा सरवणकरांनी गणपतीच्या काळात गोळ्या झाडल्या, ते प्रकरण आहेच. या सरकारमध्ये गुंडशाही, तानाशाही, राज्याच्या जनतेचे पैसे लुटून ऐशो आराम करणं आणि आपण पाहिलं सरकार आपल्या दारी आहे, एक नवीन त्यांनी व्यवस्था काढली, सगळे मंत्री त्या ठिकाणी पोचतात आणि त्या जिल्ह्यातला डी पी डी सीचा पैसासुद्धा त्या ठिकाणी लुटला जातो आहे. लोकांच्या घामाचा पैसा जो राज्याच्या तिजोरीत जातो त्याची लूट माजवलेली. हे डाकू लोक आहेत, लुटेरे लोक आहेत आणि या लुटेरे लोकांच्या बाबतची काय भूमिका मांडावी हेच कळायला कारण नाही. महाराष्ट्रामध्ये कधी घडलेलं नाही. आणि मी मगाशी सांगितलं की पोलिसांमध्येच दहशत आहे, पोलिसांमध्ये दहशत आहे, वरिष्ठ I P S अधिकाऱ्यांमध्ये इतकी भयानक दहशत आहे की काय व्हायचं ते होऊ द्या. काल पुण्यामध्ये एक घटना झाली, मी आपल्याला माहितीसाठी सांगतो. विद्यापीठामध्ये एक त्या ठिकाणी रामलीलाचा कार्यक्रम चालला होता, एक नौटंकी केस अलग आणली होती, यांनीच आणली भाजपच्याच लोकांनी. त्याच्यामध्ये सीतामाईला सिगरेट पिताना दाखवलं, राम तिथून पळून जाताना असं दाखवलं आणि त्या विद्यापीठामध्ये बसलेले कार्यक्रम बघणारे सगळ्या आमच्या एन यू सी आयच्याही मुलांनी त्या ठिकाणी निषेध व्यक्त केला की भगवान श्रीरामाचा आणि माई सीतेचा ज्या पद्धतीने अपमान केला जातो हे आमच्या एन यू सी आयच्याही मुलांनी त्या ठिकाणी जाहीर केल्यानंतर सुद्धा मुद्दामून त्या ठाणेदाराला सांगण्यात आलं की एन यू सी आयच्याच पोरांना पकडून न्या. ही ही जी काही दहशत निर्माण करण्याचं पाप ही लोकं करतात आहे, यांना याचे परिणाम भोगावंच लागणार आहे. महाराष्ट्राची जनता आता यांना माफ करणार नाही आहे. या पद्धतीचा गुंडाइझम महाराष्ट्रामध्ये, गुंडाराज या शिंदे आणि फडणवीस आणि अजित पवारच्या सरकारने या ठिकाणी उभा केलेला आहे, हे आता याच्यातून स्पष्ट झालेलं आहे. हे बघा, या लोकांचं आता यांचा जो विष्णुदेव आहे ते एक, आता परवा एक लक्ष्मीदेवी झालेली आहे. देवाचा अपमान करणं, महिलांचा अपमान करणं हे यांचं कर्तृत्व आहे, हे कर्तृत्व आहे यांचं, हे याला कर्तृत्व म्हणू आपण.
यांना जय श्रीराम म्हणायला आवडतं, जय सियाराम म्हणायला आवडत नाही. आमचे नेते राहुल गांधींनी सांगितलं की आम्ही जय सियाराम म्हणू आणि जय सियाराम म्हणतोच. राम महात्मा गांधींनी ज्या दिवशी त्यांची हत्या झाली त्या दिवशी शेवटच्या शब्दात त्यांनी हे रामच म्हटलेलं आहे. हे नकली राम भक्त आज आपण पाहतो आहे. यांना महिलांचा अपमान करणं हे भाजपचं नेहमी कृत्य राहिलेलं आहे. त्यामुळे एका महिलेंच्याबद्दल काय वक्तव्य करावं हे भाजपच्या खासदाराला कळत नसेल, भाजपच्या मंत्र्याला कळत नसेल, आता त्याच्यापेक्षा दुर्दैव काय. त्याच्यामुळे महिलांमध्ये एक तर त्यांना महागाईमुळे त्यांना बर्बाद करून टाकलं, त्यांचं घर चालवणं मुश्किल केलं आणि महिलांवरचे अत्याचार महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये ज्या पक्षाचे राज्यपाल भगतसिंग कोश्यारी आई सावित्रीबाईला शिवा घालत असतील, अशी ही कृत्य, ही भाजपचा मुखवटा महिला विरोधी जो आहे तो त्याच्यातला स्पष्ट होतं. बोंड्या अंड्या तर हे असे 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 राहणारच आहेत.